काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे ठोस पुराव्यांसह उजेडात आणले आहेत. मतचोरी आणि त्यात निवडणूक आयोग आणि भाजपच्या कथित भूमिकेचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं नुकताच मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाची सुरुवात ठाणे काँग्रेस मध्यवर्ती कार्यालय इथून होऊन मार्केट रोड मार्गे ठाणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. मोर्चात सहभागी पदाधिकाऱ्यांनी गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है आणि वोट चोर गद्दी छोड अशा घोषणा दिल्या. हा मशाल मोर्चा शहराध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. निवडणूक आयोगाच्या यंत्रणेचा गैरवापर करत भारतीय जनता पक्षानं रचलेला एक राजकीय कट असून लोकशाहीवर केलेला हल्ला असल्याचं विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं. परंतु काँग्रेस पक्ष लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी कटिबद्ध असून मतदारांचा सन्मान आणि न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं लढा देत राहील असंही त्यांनी सांगितलं. या मोर्चात ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह जे बी यादव, भालचंद्र महाडिक, अनिस कुरेशी, महेंद्र म्हात्रे, हिंदुराव गळवे, निशिकांत कोळी, रवी कोळी, स्मिता वैती, शिरीष घरत, अजिंक्य भोईर, संगीता कोटल, शांती इलावडेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहेत व सर्वांचा एकच नारा आहे की ही वोट चोरी जी झालेली आहे हिचा पोलखोल झाला पाहिजे. निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने ज्या वोटची चोरी झालेली आहे त्या ते लोकांसमोर जाहीर केलं पाहिजे. तोपर्यंत काँग्रेस गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये ही वोट चोरी थांबवल्याशिवाय काँग्रेस गप्प राहणार नाही आणि या देशाचा पंतप्रधान राहुलजींना केल्याशिवाय काँग्रेसचे कार्यकर्ते गप्प बसणार नाही.
लोकसभा झाले, विधानसभा झाले, आता महापालिका निवडणूक ह्या ह्यामध्ये पण चोरी होणार आहे का?
महापालिकांमध्ये वोट चोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु आमचे कार्यकर्ते सतर्क आहेत, सक्षम आहेत. जशी प्रारूप यादी, मतदार यादी घोषित होईल, आमचे कार्यकर्ते गल्ली गल्लीमध्ये जाऊन जे खोटे वोट्स नोंदवलेले आहेत किंवा जे बोगस वोट्स आहेत त्यांना बाहेर काढून आम्ही काँग्रेस महापालिकेवर महापालिकेवर काँग्रेसचा आणि इंडिया आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.